Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आलापल्ली येथील वाहन चालक संघटनेच्या वतीने केंद्र सरकारचा जाहीर निषेध. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय भाऊ कंकडालवार यांनी निषेध सभेला भेट देत पाठिंबा दिला. केंद्र सरकारने नुकताच संसदेत हिट अँड रन कायदा पारित केला असून या कायद्यामुळे अपघात स्थळावरून गाडी चालक निघून गेल्यास त्याला सरसकट 10 वर्ष कारावास आणि 7 लाख रुपयाचे दंडाची शिक्षा अशी तरतूद करण्यात आली आहे. अपघात घडल्यास जखमींना मृत्यूच्या दारी सोडून जाणे हे अमानवीय कृत्य आहे. त्यामुळे कोणताही वाहन चालक अपघातग्रस्ताला वाहनास्थळी जाऊ इच्छित नाही. मात्र बरेच वेळा चालकाची चूक नसताना देखील संतप्त नागरिक आणि जमावाकडून वाहन चालकाला मारझोड करून त्याच्या गाडीची तोडफोड करून एखाद्या वेळी जमावाकडून प्राणघातक हल्ला केला जातो. परिणामी निष्पाप वाहन चालकाला जीवे मारण्याचा प्रयत्नही केला जातो. त्यामुळे स्वतःच्या संरक्षणाकरिता काही वाहन चालक घटनास्थळावरून पळ काढतात. त्यांच्या या कृतीमुळे त्यांना अपघातास जबाबदार धरून त्यांना हिट अँड रन कायद्याखाली कठोर शिक्षेचा केंद्र सरकारने निर्णय घेतला आहे. असा कायदा करणे म्हणजे अमानवीय आहे, ज्यामुळे ह्या कायद्याने वाहन चालवणाऱ्या प्रत्येक वाहन चालकाच्या मनात अत्यंत भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि हा कायदा वाहन चालकावर अन्याय करणारा आहे. हा कायदा केंद्र सरकारने तात्काळ रद्द करावा, याकरिता अखिल महाराष्ट्र वाहन चालक संघटना अहेरी आलापल्लीच्या वतीने मौजा आलापल्ली येथील वीर बाबूराव सडमेक चौकात केंद्र सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. लोकशाहीच्या मार्गाने काही काळ रास्ता रोको. लोकशाहीच्या मार्गाने काही काळ रास्ता रोको करून केंद्र सरकारचे लक्ष वेधण्यात आले. जर का केंद्र सरकारने हिट अँड रन कायदा तात्काळ रद्द न केल्यास येत्या काळात तीव्र आंदोलन करणार असल्याचे वाहन चालकांनी सांगितले. त्यावेळी निषेध सभेला आविस काँग्रेसचे नेते आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा अहेरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अजय कंकडालवार आणि सेवानिवृत्त सहाय्यक वनसंरक्षक हनुमंतू जी मडावी यांनी भेट घेऊन वाहन चालकाची समस्या जाणून घेऊन जाहीर पाठिंबा दिला. त्यावेळी अविस काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच गावातील नागरिक, असंख्य वाहन चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.